हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला ही स्टोरी आपल्या सबस्क्रिप्शनमध्ये येत जाईल. इशिता अंगदचं बोलणं ऐकून आपल्या विचारातून बाहेर येत म्हणाली, नाही नाही, मी फक्त काही विचार करत होते. पण तुम्ही आज इथे अचानक कसे आला आहात? माझं म्हणणं म्हणजे तुम्ही असं बाहेर फिरायला आलात तर तुमचे फॅन्स तुमच्या मागे लागत नाही का? इशिताच्या प्रश्नावर अंगद हसत म्हणाला, हो, माझे फॅन्स माझा खूप पाठलाग करतात. जेव्हा जेव्हा मी बाहेर पडतो तेव्हा चेहऱ्यावर मास्क आणि डोक्यावर टोपी घालतो, म्हणजे कुणी मला सहज ओळखू नये. पण जे माझे खरेखुरे मोठे फॅन्स असतात ना, ते मला कशाही प्रकारे ओळखतातच. म्हणूनच मी गाडीचं काच नेहमी बंद ठेवतो, म्हणजे कुणी मला पाहू नये. बरं, माझं सोडून द्या, तुम्ही मला आधी हे सांगा, तुम्ही एवढं सगळं सामान घेऊन घरी का चाललात? म्हणजे हे सामान पाहून वाटतंय जणू कुणाला द्यायचं आहे. अंगदच्या बोलण्यावर इशिता हसत म्हणाली, हो, तुम्ही अगदी बरोबर ओळखलं. उद्या माझा वाढदिवस आहे. मी दरवर्षी माझ्या वाढदिवसादिवशी स्वतः केक बनवते आणि मग खूप सारी भेटवस्तू घेऊन मुलांकडे जाते. त्यांच्यासोबतच माझा वाढदिवस साजरा करते. हे ऐकून अंगद हसत म्हणाला, वा, ही तर खूप छान गोष्ट आहे. पण जर मी असं म्हटलं की तुम्ही तुमचा वाढदिवस माझ्यासोबतही साजरा करू शकता तर तुम्ही नकार द्याल का? तुम्ही म्हटलं ना की तुम्ही दरवर्षी मुलांसोबत साजरा करता, तर हवे असल्यास यावर्षी तुम्ही माझ्यासोबतही साजरा करू शकता. अंगदचं ऐकून इशिता थोडी आश्चर्याने म्हणाली, अरे नाही नाही, तुम्हाला का उगाच त्रास द्यायचा? मी दरवर्षी जसा साजरा करते तसाच करेन. तुम्ही माझ्यासाठी आधीच खूप काही केलंय, तेवढंच माझ्यासाठी पुरेसं आहे. खरं सांगायचं तर तुम्ही मला कित्येकदा मदत केली आहे आणि मी अजून त्याचं ऋणही फेडलं नाही. हे ऐकल्यावर अंगदने गाडीचा ब्रेक लावला. तो इशिताकडे पाहत म्हणाला, नाही, मला तुमचं काही ऋण वगैरे मानायचं नाही. मला वाटलं होतं आपण दोघं मित्रासारखे आहोत आणि मी तर ऐकलंय मित्रांमध्ये ना कुठलं ऋण असतं ना कुठलं सॉरी thank you असतं. तुम्ही बोलून मला लाजवत आहात. मी फक्त एवढंच म्हणतोय की तुम्ही माझ्यासोबत थोडा वेळ घालवाल तर मला खूप बरं वाटेल. घरात मी नेहमी एकटाच असतो. दीदी जिजाजी एकत्र राहतात आणि मला एकटं राहणं आता कंटाळवाणं वाटतं. म्हणूनच मी विचार केला तुमच्याकडून थोडी मदत मागावी. पण हरकत नाही, तुम्हाला माझ्यासोबत यायचं नसेल तर मी तुम्हाला जबरदस्ती करणार नाही.
अंगदचं बोलणं आणि त्याचा उदास चेहरा पाहून इशिताला अजिबात बरं वाटलं नाही. म्हणून सामान हातात घेत ती म्हणाली, ठीक आहे, जर तुम्हाला हवं असेल मी तुमच्यासोबत वाढदिवस साजरा करावा तर मी तुम्हाला वेळ सांगेन. तुम्ही मला ठिकाण सांगा, मी तिथे येईन. हे म्हणून इशिता गाडीतून उतरली. इकडे अंगद तिचं उत्तर ऐकून प्रचंड आनंदी झाला. त्याने लगेच गाडीचं काच वर केली आणि पटकन गाडी घेऊन निघून गेला. त्या क्षणी अंगदच्या आनंदाला पारावार नव्हता. इशिता गाडीतून उतरल्यावरही अंगदकडेच पाहत होती, पण तो निघून गेल्यावर तिची नजर आजूबाजूच्या लोकांकडे गेली. तेव्हा तिला जाणवलं की ती आपल्या चाचीच्या घरी आली आहे, कबीरच्या घरी नव्हे. हे पाहून इशिता चकित झाली. तिला अंगदचं गाडीत बसताना बोललेलं वाक्य आठवलं. तो म्हणाला होता की त्यानं तिचं घर पाहिलंय. हे आठवून ती कपाळावर हात मारत म्हणाली, काय अंगद माझ्या जुन्या घराबद्दल बोलत होता का? पण मला तर वाटलं होतं तो कबीरच्या घराबद्दल बोलतोय. असं म्हणत ती मागे वळली. तिच्या आत्याचं घर उघडं दिसत होतं. खूप दिवसांनी ते घर पाहून तिचे पाय थरथरले. घरात जाण्याची तिची हिंमत होत नव्हती, म्हणूनच ती मागे वळून जायला लागली. पण जसं ती पाऊल मागे टाकते तसं ती कोणाशी तरी धडकली. मागे वळून पाहिलं तर तिच्या नजरेसमोर अखिलेश उभा होता. अखिलेश इतक्या दिवसांनी इशिताला पाहून दंगच झाला. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद स्पष्ट दिसत होता. इशिताला पाहून त्याला आपला आनंद लपवता येईना. तो इशिताचा हात धरून हसत म्हणाला, इशिता दीदी, तुम्ही इथे आलात? मला विश्वासच बसत नाहीये की तुम्ही इतक्या दिवसांनी घरी परत आलात. चला ना, मी तुम्हाला घरात घेऊन जातो. तुम्हाला कल्पनाही नाही की तुम्हाला इथे पाहून मला किती आनंद झालाय. असं म्हणत अखिलेशने तिचा हात धरला आणि तिला घराच्या आत घेऊन जाऊ लागला. अखिलेश तिला एवढ्या घाईघाईने घरात खेचत नेत होता की इशिता हैराण झाली. तिला अजिबात घरात जायचं नव्हतं. तिने घर सोडलंय तो दिवस तिच्या डोळ्यासमोर उभा राहिला. हे आठवून तिचे पाय अधिकच थरथरले. त्यामुळे अनेकदा तिचं पाऊल घसरलं, पाय मुडले सुद्धा. पण त्या क्षणी तिला अजिबात वेदना जाणवत नव्हत्या. तिच्या मनातला भीतीचा दडपणच तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. अखिलेशही इशिताला घेऊन घरात आला आणि हसत हसत आपल्या कुटुंबाला हाक मारत खाली बोलावू लागला.
अखिलेशकडे बघून इशिता शांतपणे सगळं घर निरखत होती. तिच्या नजरा घरातल्या लोकांना शोधत होत्या. अखिलेशच्या आवाजावर थोड्याच वेळात घरातले सगळे खाली आले. त्यात अखिलेशची आई, वडील आणि बहीण होती. त्यांच्या नजरा आपोआपच इशिताकडे वळल्या. समोर इशिता दिसताच त्यांच्या डोळ्यात आश्चर्य दाटून आले. अखिलेशची आई तिला पाहताच संतापून तिच्या जवळ आली आणि म्हणाली, तू इथे काय करतेस? काही दिवसांपूर्वी माझ्या घरचं सामान चोरी करून इथून पळालीस तेव्हा लाज वाटली नाही तुला? आणि आता पुन्हा माझ्याच घरात परत आलीस. त्या दिवशी मी तुला लाथाडून बाहेर काढलं होतं. अजूनही लाज नाही वाटली की पुन्हा इथेच आलीस? कोण म्हणालं तुला माझ्या घरात पाऊल ठेवायला? लगेच निघून जा इथून, नाहीतर त्या दिवसासारखीच पुन्हा तुला बाहेर हकलवून देईन आणि यावेळी तर त्याहून जास्त अपमान करून बाहेर टाकेन. आईच्या संतापलेल्या बोलण्यावर राखीही भडकली. ती इशिताकडे रागाने बघत म्हणाली, हो, आधी आईच्या प्रश्नांना उत्तर दे. घरातून निघायच्या आधी तू सगळं सामान चोरी करून विकून टाकलं होतंस आणि आता पुन्हा बिनधास्त इथे आली आहेस का? काय केलं? अजून काही वस्तू घ्यायचं राहिलंय का तुला? अजून चोरी करण्यासारखं काही सापडलं का घरात? राखीच्या आरोपांवर इशिता शांतपणे तिच्याकडे बघत राहिली. तेव्हा अखिलेश म्हणाला, आई, तुम्ही सतत इशिता दिदींवर आरोप का करताय? त्यांनी त्या दिवशी स्पष्ट सांगितलं होतं की त्यांनी चोरी केली नाही. पण मग तुम्ही परत परत त्यांच्यावर खोटे आरोप का करताय? तुमच्याकडे काय पुरावा आहे की चोरी त्यांच्याच हातून झाली? अखिलेशच्या बोलण्यावर त्याची आई रागाने म्हणाली, तू गप्प राहिलास तर बरं होईल. त्या दिवशी तू घरात नव्हतास म्हणून तुला काही माहिती नाही. ही मुलगी माझ्या घरातलं सगळं सोनं नाणं चोरी करून गेली आणि दागिन्यांच्या दुकानदाराकडं विकली. मीच जर त्या दुकानदाराला भेटले नसते तर मलाही कळलं नसतं की मी घरात एक चोर पाळते. ही मुलगी एक नंबरची चोर आहे. हिने माझे दागिनेच नाही तर स्वतःची इज्जतही विकली आहे आणि आता पुन्हा या घरात परतलीये. हिला काय वाटतं, हिचे प्रिय मामा तिला या घरात राहू देतील? काही झालं तरी ही मुलगी या घरात परत राहू शकत नाही. आईच्या शब्दांना पाठिंबा देत अखिलेशचे वडीलही म्हणाले, हो अखिलेश, तुझी आई अगदी खरं बोलते. आधी मलाही इशिता फार आवडली होती, कारण तिच्या स्वभावात संस्कार दिसत होते. पण तिने जी घाणेरडी कृती केली त्यानंतर मला स्वतःचीच लाज वाटते की मी तिला दत्तक घेतलं होतं. हे सगळं ऐकत इशिता शांत उभी राहिली होती. तिच्या तोंडातून एक शब्दही बाहेर आला नव्हता. हे पाहून अखिलेश अस्वस्थ झाला आणि म्हणाला, दीदी, तुम्ही काही बोलत का नाही? हे सगळे तुमच्यावर खोटे आरोप करत आहेत आणि तुम्ही फक्त शांतपणे ऐकत आहात. आम्हाला माहीत आहे तुम्ही कधीही चोरी करू शकत नाहीत. तरीही इशिता शांत राहिली. त्यावर राखी संतापून भावाकडे वळून म्हणाली, तू या मुलीच्या खूप जवळ राहत नाहीयेस ना? आईने स्पष्ट सांगितलं की त्या दिवशी तू घरात नव्हतास म्हणून तुला काहीच माहिती नाही. तरीसुद्धा तू आपल्या कुटुंबाला सोडून या निकृष्ट मुलीचा पक्ष घेतोस, जी स्वतःचं नाव खराब करतच आहे आणि आमचंही नाव बुडवत आहे. मी तर म्हणते आई, या मुलीकडून परत सगळे पैसे घेऊन टाका. यामुळे तुम्हाला लाखोंचं नुकसान झालंय. जितक्या रकमेचे दागिने विकले गेले तेवढे पैसे हीच परत देईल. मी तर बघितलंय, ही तिच्या आवडत्या मैत्रिणीच्या घरी राहत असते. मग तिथेही नक्की काहीतरी चोरी करत असेलच. ती राखी आईला म्हणते. राखीच्या बोलण्यावर अखिलेशची आई म्हणाली, हो ना, अगदी बरोबर म्हणालीस राखी तू. हे माझ्या लक्षातच आलं नव्हतं. आता मी या मुलीकडून माझ्या दागिन्यांचे सगळे पैसे परत घेईन. माझ्या मुलीच्या लग्नासाठी मी ते साठवले होते, पण या मुलीमुळे सगळं वाया गेलं. आता हीच मला पैसे परत देईल, असं म्हणते. आई रागाने ओरडत होती. हे पाहून अखिलेशला अजिबात बरं वाटत नव्हतं. इशिता मात्र अजूनही शांतपणे सगळं पाहत राहिली. थोड्या वेळाने सगळे शांत झाले तेव्हा तिने अखिलेशच्या आईकडे पाहत ठामपणे सांगितलं, पण मी तुमचे पैसे परत देऊ शकत नाही, कारण मी तुमचे दागिने चोरलेच नाहीत. मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं की मी चोर नाही. आजही सांगते की मी चोर नाही आणि पुढेही सांगत राहीन. मी कधीही चोरी केली नाही ना मी चोर आहे. इशिताच्या शब्दांवर अखिलेशची आई संतापून म्हणाली, तू सांगितलंस किंवा नाही सांगितलंस तरी सत्य बदलणार नाही. जे हो खरं आहे तुला मला समजावून घ्यावंच लागेल. तू चोर आहेस आणि आता तुला माझे पूर्ण 6 लाख रुपये परत करावे लागतील. तुला अंदाज आहे का तो दागिना मी किती जपून ठेवला होता? त्या दागिन्यात माझ्या आईची आठवण होती, पण तू एका क्षणात सगळं संपवलंस. म्हणूनच आता मला 6 लाख रुपये परत दे, नाही तर तुला कल्पनाही नाही मी तुझ्यासोबत काय करू शकते. आणि त्याचनंतर इकडे अखिलेशची आई एवढं बोलली होती तोच मागून एक आवाज आला, असं का? म्हणजे तुम्ही काय काय करू शकता मला पण पाहू द्या जरा. तो आवाज ऐकताच इशिताचे कानं टवकारले. अखिलेशही पटकन मागे वळून पाहू लागला. घरचे सारे लोकही दाराजवळ उभ्या व्यक्तीकडे पाहत होते. आपल्यासमोर कबीर उभा असल्याचं पाहून इशिताच्या डोळ्यात आश्चर्य दाटून आलं. तर राखीला मात्र एवढा हँडसम माणूस समोर पाहून आवरलंच नाही. ती धावतच कबीरजवळ गेली आणि म्हणाली, आपण कबीर खन्ना ना? अरे देवा, मला विश्वासच बसत नाही की कबीर खन्ना माझ्या घरात आले आहेत. तुम्ही इथे कसे काय आलात? माझ्या घराचा पत्ता तुम्हाला कसा मिळाला? मला खरंच विश्वास बसत नाही की मी प्रत्यक्ष कबीर खन्नाला पाहते आहे. आजवर मी तुम्हाला फक्त फोटोंमध्ये किंवा टीव्हीवर पाहिले आणि आता तुम्ही माझ्या घरात उभे आहात. हे बोलताच राखीने हात पुढे केला, पण तिच्या बोलण्यावर कबीरने एक कटाक्षही टाकला नाही, कारण दारापाशी येऊन थांबल्यापासून त्याची नजर फक्त इशितावरच खिळली होती. तिच्या ओलसर डोळ्यांकडे तो एकटक पाहत होता. त्याचे हात अजूनही खिशात होते. राखीने पुढे केलेला हात पाहून त्याने बाहेर काढला नाही, म्हणून तिने संकोचाने आपला हात मागे घेतला. अखिलेशचे आई वडीलही कबीरचं नाव ऐकून थबकले होते. कबीरला कोण ओळखत नाही? त्याच्या नावानेच लोक घाबरून जायचे. त्याच्या पुढे कुणाची काहीच चालायची नाही आणि हे अखिलेशचे वडील इतर कुणापेक्षा चांगले जाणत होते. कबीरला घरात उभं पाहून त्यांच्या अंगातलं रक्त थंड झालं. जणू त्यांच्या कल्पनेतही नव्हतं की कबीर त्यांच्या घरी येईल. कबीरने पुन्हा एकदा इशिताकडे पाहिलं आणि हळूहळू तिच्या जवळ आला.
त्याने अजून हातात ग्लोव्ज घातले नव्हते. तो इशिताजवळ जाऊन थेट तिचा हात धरतो. इशिता आश्चर्याने आपला हात त्याच्या हातात पाहत राहिली. भीतीने तिच्या अंगावर काटा आला, कारण तिला ठाऊक होतं, कबीर जेव्हा तिला स्पर्श करतो तेव्हा त्याच्या आजाराची जाणीव तिच्या शरीराला होते. पण आता तो तिला थेट हात लावत होता, तरीही त्याच्या चेहऱ्यावर कोणतीच भावना दिसत नव्हती. इशिता फक्त त्याच्याकडे पाहत राहिली. तेव्हा कबीरने अखिलेशकडे नजर वळवली आणि कठोर आवाजात म्हणाला, तू म्हणाला होतास ना की तू आपल्या बहिणीवर खूप प्रेम करतोस? पण मी काय पाहतोय, माझ्या पत्नीला इथे आणून तिची बेइज्जती करून घेतोयस? कबीर खन्नाची पत्नी असून तिच्यावर बोट उचलायची तुमची हिंमत कशी झाली? तिचा अपमान करण्याची? तुम्हाला माहीत आहे का याचे परिणाम काय होतील? कारण तुम्ही ज्यावर हात उचलला आहे ती म्हणजे कबीर खन्नाची पत्नी इशिता कबीर खन्ना. कबीर स्वतः. कबीरच्या तोंडून पत्नी हा शब्द ऐकून घरचे सारे लोक हादरले. आणि फक्त घरचेच नव्हे तर स्वतः इशिताही थक्क झाली. तिला मुळीच अपेक्षा नव्हती की कबीर घरात येऊन सगळ्यांसमोर तिला आपली पत्नी म्हणून ओळख करून देईल. अखिलेश अजूनही धक्क्यात कबीरकडे पाहत होता. हळूहळू त्याला आठवू लागलं तो दिवस जेव्हा कबीरच्या माणसांनी त्याचं अपहरण केलं होतं. त्याने इशिताबद्दल विचारलं होतं, पण कबीरने त्याला उत्तर दिलं नव्हतं. हे आठवताच तो आश्चर्याने म्हणाला, काय? तुम्ही म्हणालात ही तुमची पत्नी आहे? हे कसं शक्य आहे? तुम्ही माझ्या बहिणीला कसं ओळखता? कारण मी माझ्या बहिणीला जितकं ओळखतो ती तर अशा श्रीमंत लोकांपासून दूरच राहते. अखिलेशच्या बोलण्यावर कबीरने तिचा हात घट्ट पकडला आणि रागाने दात काढून म्हणाला, कोण म्हणतो तुझी बहीण श्रीमंत लोकांपासून दूर राहते? ती तर श्रीमंत लोकांच्या अगदी जवळ आली आहे. म्हणूनच मी तिचा नवरा आहे. कुणी म्हणू शकेल का की कबीर खन्नाने एखाद्या अज्ञात मुलीशी लग्न केलंय? पण तरीही तू बघ आमच्यात किती प्रेम आहे. पण इथे आमच्या प्रेम कहाणी सांगायला आलो नाही. मी इथे तुम्हा सगळ्यांना धडा शिकवायला आलोय. सर्वात आधी तो माणूस माझ्यासमोर यावा ज्याने माझ्या पत्नीवर बोट ठेवायची हिंमत केली. कबीरच्या शब्दांवर अखिलेशची नजर आपल्या आईकडे वळली. ती भीतीने एकाच ठिकाणी थिजून उभी होती. मग अखिलेशचे वडील पुढे आले आणि म्हणाले, मिस्टर खन्ना, ही तुमची पत्नी आहे हे आम्ही कसं मानावं? कारण आम्हाला माहीत आहे की तुम्हाला लग्नात अजिबात रस नाही आणि तुम्ही म्हणता की तुम्ही इशितासारख्या गरीब मुलीशी लग्न केले. आणि त्यानंतर त्यांच्या बोलण्यावर कबीरने वक्रदृष्टीने त्यांच्याकडे पाहिलं. तेवढ्यात कबीरचे बॉडीगार्ड्स लगेचच त्याच्या भोवती जमा झाले. हे पाहून अखिलेशच्या वडिलांच्या डोळ्यात चीड दिसू लागली. त्यातल्याच एका बॉडीगार्डने त्यांच्याकडे रोखून पाहत म्हटलं, तुम्ही आमच्या बॉसच्या खूपच जवळ उभे आहात. आमच्या बॉसला हे अजिबात पसंत नाही की कोणी त्यांच्या एवढ्या जवळ येऊन बोलावं. आणि त्यानंतर हे ऐकताच अखिलेशचे वडील थोडे मागे सरकले. त्यांची नजर नकळत इशिताकडे गेली, जी कबीरच्या अगदी जवळ उभी होती. आणि त्यानंतर इकडे कबीरने पाहिलं की तो अनेक वेळा सांगूनही कोणी काही बोलत नाही. तेव्हा तो अखिलेशकडे बघत म्हणाला, तुला तुझ्या कुटुंबावर खूप प्रेम आहे ना? मग त्यांना सांग, जर त्यांनी हे मान्य केलं नाही की मी या कुटुंबाला काहीही करणार नाही, तर त्यांनी शांतपणे माझ्यासमोर यायला हवे. अन्यथा माझ्या माणसांना हे घर उद्ध्वस्त करायला 2 मिनिटसुद्धा लागणार नाहीत. आणि त्याचनंतर इकडे कबीरचे शब्द ऐकून अखिलेशच्या डोळ्यात आश्चर्याने मोठेपणा आला. इशिताही कबीरकडे अवाक होऊन पाहत होती. तिला अजिबात नको होतं की कबीर तिच्या आत्याच्या घरी येऊन काही तिने गोंधळ घालावा, पण ती त्याला थांबवूही शकत नव्हती, कारण तिला ठाऊक होतं जर तिने कबीरला रोखलं तर तो तिच्यावरही रागवेल. आणि त्यामुळेच तेवढ्यात अखिलेशची आई एक दीर्घ श्वास घेत कबीर समोर आली आणि म्हणाली, मीच ती आहे जी इशितावर आरोप करत होती आणि मी काही चुकीचा आरोप केलेला नाही. ही मुलगी चोर आहे. नक्कीच हिने तुम्हालाही फसवलं असेल. तुम्ही या मुलीच्या जाळ्यात अजिबात अडकू नका, कारण ही मुलगी निरागस असल्याचं भासवून फक्त श्रीमंत लोकांना आपल्या जवळ ओढते. आणि त्याचनंतर इकडे हिच्यामुळे मला तब्बल 6 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. ही मुलगी मला 6 लाख रुपये परत देऊ शकेल का? हिची ती औकातच नाही. 6 लाख तर सोडाच, मी हिला जर 10 रुपये मागितले तर कदाचित तिच्याकडे तेवढेसुद्धा पैसे नसतील. अखिलेशची आई रागाने बोलून इशिताकडे पाहू लागली. तेव्हाच कबीरने आपल्या बॉडीगार्डला इशारा केला. बॉडीगार्डने खिशातून चेक काढून तिच्या हाती दिला आणि म्हणाला, हे घ्या, या चेकमध्ये रकमेचे काही लिहिलेले नाहीये. तुम्ही पाहिजे तेवढे लिहा. पण त्याआधी तुम्हाला जमिनीवर बसून आमच्या मॅडमच्या पायाशी नाक घासून माफी मागावी लागेल. जर तुम्ही मॅडमची माफी मागितली तरच हा चेक तुमच्या हातात येईल, नाहीतर तुम्हाला एक रुपयासुद्धा मिळणार नाही. विचार करा, तुम्हाला काय हवे आहे? हा रिकामा चेक की 0 रुपये? बॉडीगार्डचे बोलणे ऐकून अखिलेशच्या आईच्या डोळ्यात आधी चमक आली. पण जेव्हा समजले की तिला माफीसाठी इशिताच्या पायाशी नाक घासावे लागेल, तेव्हा तिच्या डोळ्यात संताप स्पष्ट दिसू लागला. संपूर्ण प्रसंग पाहून राखी अवाक झाली होती. अजूनही तिला विश्वास बसत नव्हता की तिच्या बहिणीला इतका देखणा आणि प्रभावशाली मुलगा मिळाला आहे, तोही कबीर खन्नासारखा. हे सगळं मनात येताच ती इशिताकडे जाऊन म्हणाली, तू हे सगळं जाणीवपूर्वक करत आहेस ना? मला ठाऊक आहे तू मुद्दामूनच इथे आली आहेस, जेणेकरून कबीर खन्नाच्या नजरेत आमच्या कुटुंबाला वाईट दाखवता यावं. आमचं कुटुंब इतकं खालचं नाही की तुझ्या पायाशी नाक घासून माफी मागेल. राखीचे बोलणे ऐकून इशिता शांतपणे तिच्याकडे पाहत राहिली. त्या क्षणी कबीरने इशिताला पुढे करून ठामपणे सांगितले, माझ्या पत्नीकरता 6 लाख काय, मी 600 कोटी देखील तुमच्या तोंडावर फेकून देईन. पण यापुढे जर कोणी माझ्या पत्नीवर डोळा उचलूनही पाहिलं ना, तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. असं म्हणून कबीर संतापाने इशिताचा हात धरून तेथून निघून गेला. कबीर रागाने जाताना पाहून सर्व बॉडीगार्डही शांतपणे निघून गेले. त्यांच्यापैकी एकाने हातातील चेक अखिलेशकडे देत सांगितलं, हे घ्या, यात तुम्ही तुमच्या आईचे जितके नुकसान झाले आहे तेवढी रक्कम लिहा. पण लक्षात ठेवा, पुढच्या वेळी चुकीचा आरोप मॅडमवर होणार नाही याची काळजी घ्या. हे सांगून तो बॉडीगार्ड निघून गेला. अखिलेश शांतपणे आपल्या हातातील चेककडे पाहत राहिला. काही क्षणात इतके सर्व घडले की त्याला अजूनही काही समजत नव्हते. तो तर बहिणीला घरात आणलं होतं त्याने, जेणेकरून सगळा परिवार एकत्र आनंदात राहील. पण इथे तर त्याला मोठा धक्का बसला होता, इतका की आता तो आपल्या कुटुंबाकडे नजरेनेही पाहू शकत नव्हता. राखीने अखिलेशच्या हातून चेक घेतला आणि म्हणाली, हा चेक तुझ्या हातात शोभत नाही, कारण तू तर इशिताचा चमचा आहेस ना? तुला कोणी सांगितलं होतं तिला घरात आणायला?
राखीचे शब्द ऐकून अखिलेश रागाने मूठ आवळत म्हणाला, इशिता दीदी कधीही इथे येऊ शकतात, कारण हे त्यांचंही घर आहे. कदाचित तुम्ही सगळे विसरलात की ज्या घरात तुम्ही राहताय ते घर इशिता दीदीच्या आई वडिलांचं आहे आणि तुम्ही मात्र आरामात राहून त्यांनाच घरातून बाहेर काढत आहात. शुक्र मानावं की दीदी हे सगळं कळूनही स्वतःसाठी भांडत नाहीयेत, नाहीतर जेव्हा त्या उभ्या राहतील ना तेव्हा तुम्हाला रस्त्यावर भीक मागावी लागेल. मला तर समजत नाही की पप्पा इतके कसे बदलले. ज्यांनी इशिता दीदीवर इतकं प्रेम केलं होतं तेच आता असं कसं वागू शकतात? असे म्हणत अखिलेश रागाने वडिलांकडे पाहून तिथून निघून गेला. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे, कारण कबीरने इशितासाठी स्टँड घेतलेला आहे आणि ते पाहून इशिता त्याच्यावर फिदा होणार आहे.